गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे बघा, ही स्वरा दिदी पण आली आपल्याला सोडायला. Thank you so much आल्याबद्दल. प्रॉब्लेम सुद्धा आलेले भरपूर काय प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा, मला सुद्धा भरपूर शिकण्यामध्ये आला आणि तुम्हाला सुद्धा त्यामध्ये काहीतरी अनुभव भेटतील व्हिडिओ बघून. जी ट्रिप आहे ती पूर्ण आपली कंप्लीट करून टाकूया. 1400 किलोमीटरची हा, मुंबई ते चेन्नई, चेन्नई टू परत मुंबई. तो राईटने रस्ता चाललाय तो डायरेक्टली ठाणा, दहिसर, वसई, विरार, नालासोपारा, पालघर. तुम्ही विचार करत असाल की हा एकटा एवढे 37 तास गाडी कशी चालवतो. बांद्रा येते, माहीम येते, माटुंगा, दादर, हे सगळं या. मला तो खूप भारी वाटलं यार. मी बरोबर 14 दिवसानंतर मी घरी आलोय मुंबईमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. कशी आहेस?
चांगली.
चांगली. <laughs> नाव का तुझा?
स्वरा राजेंद्र.
मित्रांनो नमस्कार. भावानो, 1-1.5 तासाची चांगली झोप झाली आहे. झोप आवरत नव्हती. कसं बसा येत ना, आता उठलो. आता आपल्याला जायचं आहे भावानो, डिलिव्हरी द्यायची आहे, कारण सकाळी तर 275चा आपल्याला हा किलोमीटर आहे तो आपल्याला क्लिअर करायचा. आपण चेन्नईतनं निघालेलो बरोबर, तर आपण आहे साताऱ्यामध्ये. हे बघा, आपण या पंपामध्ये येऊन थांबलेलो. चला आपला प्रवास चालू करूया. म्हणून जाम म्हणजे जाम दमलो या पूर्ण ट्रिपमध्ये. आणि प्रॉब्लेम तर प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे, प्रॉब्लेम तर आपल्या आयुष्यात आहेच. तर काय करणार शेवटी, देव कधी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल का माहीत नाही. पण मला झोप तर अजून काय आवरत नाही. तर चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. डायरेक्टली मुंबईमध्ये जाऊया. चला, या पंपातनं आपण निघालो. हा समोर आहे हायवे, ट्रॅफिक सुद्धा कमी आहे. चला भावांनो, फटाफट फटाफट कव्हर करूया, कारण टाइम नको व्हायला. आणि बघा, आपण जस्ट आता आणेवाडी टोल क्रॉस केला. आपल्यासाठी गाडी थांबलेली राजेंद्र दादाची. हे बघा, जस्ट आता एक फॅन्टा घेतला. चला चला, आणि निघूया तर डायरेक्टली, कारण भावांनो लवकर लवकर बाहेर पडलो तर बरं होईल. मग कंटिन्यू झोप येते डायरेक्टली. आता एक मस्त कोल्ड्रिंक घेतली आहे, फॅन्टा, तर पिऊया. तर एकदम जरा झोप तरी उडूया. चला भावांनो, मी आता बरोबर आता शिरवळ सोडला साताऱ्यातला. भावांनो, मी आता जस्ट चेक केला आपला फाईन किती आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे कर्नाटकचा आपल्याला फाईन 2000 रुपये आहे. म्हणजे 4 ठिकाणी आपल्याला 500-500 रुपये फाईन मारलेला आहे. पण मी आता जस्ट आता चेक केला, जरा 2 मिनिटं जरा थांबलेलो तेव्हा 4000 रुपये आपला फाईन आहे भावानो. म्हणजे टोटल 6000 रुपये फाईन आपल्याला भरायचा आहे भावानो. कधी मारला काय कुठे काय समजलंच नाही. आणि जे 4 फाईन आहेत ना मुंबईतले 4000 रुपये, ते मुंबईतच फाईन मारलेलं आहे. 4 आणि ते 2 6000 रुपये या मार्चच्या आतमध्ये आपल्याला भरायला लागतील. मित्रांनो, 150 क्रॉस केला आहे बघा आता बरोबर. आता आपण कात्राच्या या बोगद्यामध्ये आहे. भावांनो, रस्ते एवढे खराब आहेत ना, खूप म्हणजे खूप. नारायणपूरचा जो फाटा आहे ना, म्हणजे अगोदरच्या आणि त्याच्या पुढचा एवढा जो ब्रिज खराब आहे, विचार करा. मित्रांनो, आपण आता बरोबर आता आहे पुण्याच्या कोथरूडमध्ये आहे. मेन हायवेने चाललो आहे, कारण भावानो खूप जण आपल्याला भेटणार होते, पण आता वाजलेत आता बरोबर 12:30 वाजले तर पुण्यामध्ये आहे येण्यासाठी. पण मी ठरवलेलं की जर आपण 8:30 8:30 वाजता जर आलो असतो तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला मेसेज केलेला त्यांना भेटता आला असता. पण आता ॲक्च्युली 12:30 वाजल्यात ना, तर मला ॲक्च्युली कसं तरी वाटेल त्यांना कॉल करायला, पण आता काय भेटू शकत नाही. ट्रिपला आपण भेटू 100%. भावानो, आता बरं आपण आता आहे बरोबर नवले ब्रिज आहे इथे पुण्यामध्ये आणि आपण कंटिन्यू गाडी चालवतो. कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू. आतापर्यंत आपले 37 तास झाले, 37 तास कंटिन्यू गाडी चालू आहे. फक्त आपण चित्रदुर्गाच्या इथे फक्त झोपलेलो. तुम्ही विचार करत असाल की हा एकटा एवढे 37 तास गाडी कशी चालवतो. आणि यावेळी या ट्रिपला निलेश सुद्धा नाही. मला ना आता थोडीशी हॅबिट झाली आहे गाडी चालवायची, म्हणजे मी 10-12 तास गाडी चालवल्याशिवाय उठतच नाही मुळात. म्हणजे काय काय लोकांना फक्त प्रायव्हेटचे जॉब करतात त्यांना 2-2 तास गाडी चालवल्यावरती जरा <laughs> कंटाळा येतो, अरे चला चहा पिऊन येऊया, हे करून या, ते करून या. पण आम्ही जी चहा पितो ना, साधारण आमचा 250 किलोमीटरला किंवा 200 किलोमीटरला आमची एक चहा असते. आणि जे प्रायव्हेट जॉब करतात त्यांना फक्त मॅडमला सोडला रे सोडला की लगेच पटकन जाऊन मस्ती मस्ती चहा नाश्ता विष्टा. <laughs> पण आमचा तसा नाही, आम्ही एकदा थांबलो तर मग आम्ही पूर्ण आराम करतो, नाहीतर मग डायरेक्टली तुम्हाला माहितीच आहे. आता आपल्याला 37 तास झाल्यापर्यंत गाडी चालवतो कंटिन्यू. माझे डोळे तर असे असे झोपेसारखे आहेत. पुण्यावर सगळा क्रॉस करूया भोसरी वगैरे. मित्रांनो, लागलेला आहे देहू रोड, हा राईटला डायरेक्टली जाईल चाकणला, आपण हा जाईल डायरेक्टली पनवेलला. चला पुढे टोल भरूया, कारण आपण टोलचा रिचार्ज केला नाही, फक्त 1400 रुपये, नंतर केला परत 300 रुपये, म्हणजे टोटल 1700 रुपयाचा आपण रिचार्ज केलेला आहे. मित्रांनो, ते जे दोन सबस्क्रायबर होते गाडीवाले, ते मला वाटतं गेले वाटतं पुढे, बोलत होते की मी थांबणार तर नाही अजिबात. चला, हे बघा आपला हा धाबा, बब्बी धाबा, ती बघ किती आहे. मित्रांनो, बब्बी धाबा आणि इथे लावले गाडी पार्किंगला आणि त्या वॉचमॅनला सांगितलं बरोबर 5:30ला उठवायला. एवढी झोप येते ना. माझे पार्टनर होते, म्हणजे जे सबस्क्रायबर होते, राजेंद्र आलिम आणि राजेश भाई, दोघं पण गेले, काय माहीत नाही मग कधी गेले ते. ठीक आहे, आपण जरा इथे आराम करूया, कारण भावांनो झोप झाली ना माझी पूर्ण. आता वाजल्या तर बरं आहे बघा, कारण 1:30 वाजलेत. 1:30 वाजता आपण पोचलो बरोबर बब्बी धाब्यावरती, कारण इथे सुद्धा आपले सोमाटणे टोलवरती आपले जे सबस्क्रायबर आहेत ते सुद्धा बोललेले की तिकडे आल्यानंतर मला फोन कर, पण भावानं 1:30 वाजले, बरं नाही वाटत फोन करायला. इथे जरा आराम करूया आणि सकाळी बरोबर 5:30ला इथनं निघूया.
इथून सुद्धा आज आपला अजून बरं 120 किलोमीटर बाकी आहे. चला आराम करूया जरा. गुड मॉर्निंग, शिव सकाळ. मला वाजले तर बरोबर 6:30. चांगली आपली झोप झाली मस्त, लय म्हणजे लय भारी झोप झाली. हे बघा, पण आता जस्ट आता उठलो, ब्रश वगैरे काय केला नाही, पण पहिले तर इथनं निघूया, कारण मी जे वॉचमॅन असं धडधड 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 वाजवलं ना, माझी झोपच उडाली. 6:15 6:30 झालेले आहेत. इथनं निघूया डायरेक्टली लोकेशनला नाही, पण डायरेक्टली जाऊया घरी, असे फ्रेश वगैरे होऊया, नंतर तिथून डायरेक्टली आपल्याला जायचं आहे लोकेशनला, जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला निघालो बघा बरोबर आता पार्किंगमधनं, कारण भावानं आता उजेडा लागला बाजार पुढे जाऊन मस्त आहे की कारल्या टोलच्या इथे चहावर पिऊया, जा पुढे. ट्रॅफिक लंगो लागायला सकाळ सकाळ विचारत नाही तर मग लोणावळ्यामध्ये मार्केटमध्ये जरा ट्रॅफिक लागेल. भावानं टोल आलेला आहे कारल्याचा, इथे मस्त जरा मारूया, नंतर मग पुढे थांबायची गरज येणार नाही भावानं. हो वरती लिहिलेलं आहे वर्सोली टोल, अजून सुद्धा विंडो ओपन नाही केली बघा. <laughs> तिथे सुद्धा ते बंद आहे, कारण थंडी आहे भाऊ इथे. आणि चेन्नईमध्ये एवढी गरमी होती ना, खूप गरमी होती. सकाळ दुपार संध्याकाळ रात्री रात्री झोपताना भावानं एवढा त्रास होत होता झोपताना, आणि एवढी मच्छर तिकडे बाबा, मच्छर तर काही विचारू नका भावानो. पहिली चहा मारूया बघा, हे बघा या ठिकाणी भावानो, हे बघा गाडी लावली इथे पार्किंगला, आणि मी पहिला ब्रश करतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, चहा प्यायसाठी थांबलेलो आहे भावानो. चहा तुम्हाला माहितीच आहे, आपल्याला लागतेच लागते, आणि चहा सुद्धा एवढी मस्त आहे ना, लय म्हणजे लय भारी आहे. 4 तासाची चांगली झोप झाली आहे. रात्री मला एवढा फ्रेश वाटत नव्हता ना, भरपूर झोप येत होती रात्री, कारण डोळ्यावरती झोप होती. तो म्हणून विचार केला की जरा बप्पी धाब्यावरती जरा चांगली झोपते, नंतर मग पुढे जावा. म्हणून चहा वगैरे सगळं झालेली आहे बघा. चला भाऊ निघूया. देवा परमेश्वरा महाराज की जय. साईराम सर्वांना. प्रवासाला सुरुवात झालेलीच आहे अशी पण. वरती ब्रिज चाललाय, तो चाललाय डायरेक्टली एक्सप्रेस हायवेला मुंबईच्या दिशेला, आणि आपण चाललो तुम्हाला माहितीच आहे ना, आपण तर एक्सप्रेस हायवेने प्रवास करतच नाही मुळात, कोणी एवढे 550 रुपये घालवेल, तर त्याच्यामुळे आपला जो जुना एक्सप्रेस हायवे तोच आपल्यासाठी बेस्ट असतो, लक्षात ठेवा. बरोबर देहू रोडपासनं ते पनवेलपर्यंत बरोबर आपल्या 3 टोल पडतात. एक वरती सोमाटणे, त्यानंतर वर्सोली, त्यानंतर आता पुढे एक लागेल, परत अजून एक छोटासा सोमाटणे लागेल पुढे. तर चला 3 टोलमध्ये आपण विचार करा, आपण साधारण 175 रुपयात प्रॉपर मुंबईमध्ये पोहोचतो. काय वाईट आहे. तर भावांनो आता आपण आहे बरोबर खंडाळ्याच्या घाटामध्ये मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेला जातोय, तो डायरेक्टली जुना मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेला.
चला भावानो, टोल आलाय. आपण टोल दिलेला बरोबर टोमाटने, दुसरा टोल दिला आपण बरोबर वर्सोली आणि हा तिसरा टोल आहे बरोबर आहे बघा शेडुंगचा. चला टोल देऊया आणि पहिला काहीतरी भावानो काहीतरी नाश्त्याचा बघूया, कारण भूक तर लागली आहे. भावानो पळस्पे फाट्यात पोचलो होता बरोबर आहे बघा. हा लेफ्टला गेला खाली पळस्पे फाट्याला, म्हणजे डायरेक्टली कोकणात जाईल तो रस्ता. पनवेल सिटीमध्ये सुद्धा जाईल राईट मारला की. आपण जाणार डायरेक्टली बेलापूर मार्ग आहे. मित्रांनो आता आलेला हा बेलापूरचा लेफ्ट टर्न आणि बरोबर तुम्हाला जर अटल सेतू चढायचा असेल तर इथनं बरोबर साधारण 2.5 किलोमीटरवरती अटल सेतूचा लेफ्ट टर्न आहे. सेम असाच आहे, सेम म्हणजे आपण जसं आता बेलापूरला चढतो तसा आहे बघा. आता इथून डायरेक्टली हा बाहेर पडेल डायरेक्टली उरण फाट्याचे इथे. काय मुंबईकर कशात बरे आहेत ना भावाने? बघा लेफ्ट साईडला जाईल तो डायरेक्टली पूर्ण मुंबईमध्ये जाईल आणि हा जो राईटने रस्ता चाललाय तो डायरेक्टली ठाणा, दहिसर, वसई, विरार, नालासोपारा, पालघर राईट साईडने रस्ता जाईल आणि फक्त हा रस्ता जाईल डायरेक्टली मुंबई साऊथ, म्हणजे <laughs> प्रॉपर मुंबईमध्ये जाईल. कुलाबा, दादर, लालबाग, वरळी, त्यानंतर मरीन ड्राईव्ह या ठिकाणी. चला इथे आता आपल्याला पुढे टोल लागेल वाशीचा. 75 रुपये टोल आहे भावानं. पहिला होता बरोबर 35 रुपये, त्याच्यानंतर झाला 47 रुपये आणि त्यानंतर डायरेक्टली 75 रुपये टोल झाला भावानं, 75. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. भावानं आता बरोबर चेंबूरला पोचलोय आणि बरोबर मार्काच्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे. मित्रांनो बघा ना, मी मनापासून छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आणि बरोबर सिग्नल बघा लागलाय चेंबूरच्या इथे आणि महाराजांच्या समोरच मी उभा आहे, म्हणजे दर्शनसुद्धा झाले छत्रपती शिवाजी महाराजांचे. भावानो चला तर डायरेक्ट जा आपल्या घरी जाऊया, कारण पार्टीने अजून सांगितलेलं बरोबर साधारण 12 वाजता यायला. आता तर त्यात बरोबर साधारण 8:45 झाले. जाऊया घरी, फ्रेश वगैरे होऊया, मग नंतरला फ्रेश होऊन डायरेक्टली आपल्या लोकेशन जाऊया. साधारण आपल्या घरच्या इथनं लोकेशन आहे 14 किलोमीटर गोरेगाव. गोरेगावला आपल्याला गाडी खाली करायची, एक्झिबिशनचा मटेरियल आहे. भावानो दादर, दादर टीटी, हे बघा भावानो आमचा सर्कल आहे दादर टीटीचा आणि हा सरळ जाईल डायरेक्टली दादर स्टेशनला रस्ता. चला मित्रांनो हे बघा आपल्या हेच आपल्या लोकेशनला पोहोचलोय. इथे बघूया गाडी आहे पार्किंगला. भावानो हे बघा इथे लावली गाडी पार्किंगला. ही आहे शाळा जनता हायस्कूल आणि इथे सुद्धा गाडी लावली पार्किंगला, कारण आपण जिथे गाडी पार्किंग करत होतो त्या ठिकाणी पार्किंग मैदानाच्या इथे नाही आहे. इथे फुल जागा पॅक आहे. तिथे ॲक्च्युली सगळेजण खेळायला गेलेत ना, म्हणजे क्रिकेट खेळायला आले, त्याच्यामुळे गाडी तिकडे पार्किंग करू शकत नाही. तर चला मित्रांनो पटकन तयारी करूया, फ्रेश होऊन पटकन आपण डायरेक्टली आपल्या स्पॉटला जाऊया जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे, कारण जाम म्हणजे जाम दमलो आहे. जरा फटाफट आंघोळ वगैरे करूया, लगेच जाऊया. चला गुड मॉर्निंग भावानो. हे बघा आपली गाडी बघा किती घाण झाली आहे. चला फटाफट निघूया, पहिला साफ करूया गाडी. चला भावानो निघूया, कारण भरपूर उशीर झाला आहे, कारण मी कंटिन्यू फोन करतो ते बघा. पाटील सेल्फमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज पार्किंग फक्त इथे गेली, कारण तिकडे जरा पार्किंग नव्हती, तर त्याच्यामुळे चला इथं निघूया, उशीर नको व्हायला भावानो. भावानो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा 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 हा, कंपनीचे माणसं आपल्याला फोन करतायत, ते बोलतात दादा तुम्ही कधी येणार, आमचं एक्झिबिशन मटेरियल तुमच्याकडे आहे. एक पहिली गाडी तिकडे पोचली आहे दादानो, जी आपली राजेंद्र आलिमची जी गाडी आहे ती तिकडे गाडी खालीसुद्धा झाली, कारण ते डायरेक्ट तिथनं गेले. मी बोललो जरा घरी जाऊन मस्त जरा आंघोळ वगैरे करेल, फ्रेश बिश मस्त होईल. चला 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 बाबा, थांबे नको, आपली जी ट्रिप आहे ती पूर्ण आपली कंप्लीट करून टाकूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला बाबांनो, सुखरूप देवाच्या आशीर्वादाने आपण जे काम केलेलं आहे ते व्यवस्थित आलो आहे आपल्या मुंबईमध्ये. आणि आज आपली कामाची जी शेवटची डिलिव्हरी आहे गाडीतली ती देऊन टाकूया बाबा. तर मित्रांनो तेव्हा बरोबर आपण या सिग्नलला आलो आहे, बांद्रा माहीम. चला सिग्नल क्रॉस करूया पहिला भावानो, कारण इथे ट्रॅफिक एवढा लागतो ना खूप म्हणजे खूप. आणि राईट साईडला ट्रॅफिकवाले सुद्धा उभे असतात बा या साईडला. आता तर नाही आहेत, नशीब माझा चांगला आहे <laughs> म्हणून शूट करतो, नाही आता शूट केली नसती, तुम्हाला माहितीच आहे ना. नो, आपण आता बरोबर या कलिनाच्या ब्रिजला आहे, सांताक्रूजच्या इथे. आणि भावानं तुम्हाला जर एक ट्रॅफिकचे थोडेसे नियम सांगतो, जर तुम्हाला माहिती नसतील तर. भावानो जर ट्रॅफिक असेल ना तर राईट लेनच्या लेनमध्ये गाडी न चालवता लेफ्टच्या लेनमध्ये गाडी चालवायची, कारण का लेफ्टची लेन तर नाही फास्ट असते, म्हणजे मुव्हिंग असते कंटिन्यू, पण राईट साईडची जर ती जी लेन आहे ती थोडी ट्रॅफिकवाली असते, म्हणजे थांबत थांबत जाते. पण जी वेस्टर्न लाईनला जी ट्रॅफिक असते भावना भयानक असते, तर त्याच्यामुळे तुम्ही जर वेस्टर्न लाईनला कधी आलात तर ह्या अशा लेफ्टच्या लाईनीमध्ये गाडी चालवा, जेणेकरून तुमचीसुद्धा जी 5 ते 10 मिनटं जी असतील ते तुमचे वाचतील. नाहीतर मग तुम्ही राईटच्या लाईनीमध्ये तुम्ही जर गाडी चालवलात तर मग भावांनो जिथे 5 ते 10 मिनटं तुम्ही उशिरा पोहोचताय तर त्याच्याहून 10 ते 15 मिनटं अजून उशिरा पोहोचाल. भावांनो बघा इथे लिहिलेलं आहे domestic airport Chhatrapati Shivaji Maharaj terminus इथे, आणि राईट साईड लिहिलं आहे international airport Chhatrapati Shivaji Maharaj terminus international. ह्या ब्रिजवरनं पुढे गेल्यानंतर राईट साईडला एक भुयारी मार्ग लागतो, तिथून तो जातो रस्ता डायरेक्टली इंटरनॅशनल एअरपोर्टला. आणि जर डोमेस्टिक एअरपोर्टला जायचं असेल तर तुम्हाला बघा या ब्रिजच्या लेफ्टने तुम्हाला घ्यायचं आहे आणि ब्रिजच्या खाली राईट मारून हा राईट साईडला डोमेस्टिक एअरपोर्ट आला. जोगेश्वरी भावानं जोगेश्वरीला पोहोचलोय, तर पुढे लागेल आपल्याला बरोबर गोरेगाव, आणि गोरेगावला आपल्याला थांबायचं आहे. भावानो गोरेगाव भावाने बघा इथे आपल्याला जायचं आहे या ठिकाणी गाडी खाली करायला, जिथे एक्झिबिशन आहे तिकडे. चला इथं हे बघा युटर्न घेऊया. पाचच्या गेटमध्ये एंट्री नव्हती बघा, या गेटने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर थांबला भाऊ, थांबला. आपल्याला रिस्पेक्ट थोडी दिली दिली. चला भावानो, हे बघा, इथे लिहिलं आपले पेन पार्क. याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे भावानो. आता कुठे जायचं, कोणाला विचारायचं, खय जायचं ते का आपल्याला माहीत नाही. पण ते एका सिक्युरिटी गार्डला आपण विचारूया की भाई, इधर चेन्नई का आया हुआ गाडी इधर ही खाली होएगा की नाही. मी तर आलोय. बाबा बाबा बाबा, केवढा मोठा हा एक्झिबिशन आहे. या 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 अनो, केवढा बघा हा सेंटर आहे, एक्झिबिशन सेंटर. इथे सगळं आता मटेरियल खाली होतोय. इथे गाडी खाली करायची बघा, या ठिकाणी आपल्याला गाडी लावायची आहे. चला, इथे गाडी लावूया पार्किंगला आणि गाडी खाली करायला घेऊया भावांनो. चला, इथे आपली गाडी होते खाली. बरोबर 40-42 तासानंतर आपली गाडी आता खाली आली. हे बघा, अजून सुद्धा आता मी थोडासा मटेरियल आहे. बघा मित्रांनो, बघा, आपली गाडी खाली आली आहे. बघा, हा मटेरियल आपण आणलेला आणि मोठी पेटी आणि चार पाच सहा बॉक्स. चला, हे शटर बंद करूया. जाऊया भाऊ नो बाहेर गेटच्या पहिला बाहेर जाऊया. फायनली गाडी खाली. चला, मेन हायवे तर हायच असा पण. हे बघा ना, हायवे बघा ना भावानो. मित्रांनो, हे बघा, आपल्या फॅमिली मेंबरची गाडी, राजेंद्र आलिम साहेबांची गाडी इथे आहे, उभी बसली आहे, माझी वाट बघतायत. चला, त्यांना भेटूया आणि लगेच निघूया ना. तिकडे त्या दोन्ही गाड्या लाव. माझ्या सेटर आहे ना, तो जरा ओपन ठेवलाय. आणि हे भेटले आपले दादा. काय, कसा झाला प्रवास?
मस्त मस्त.
छान झाला. आणि 1300-1350 किलोमीटर कशी वाटली तुम्हाला गाडी चालवून?
बरं वाटलं.
छान वाटलं ना? असा जरा प्रवास चांगला झाला का नशीब आमचा, कारण आम्ही दोघं पण एका ठिकाणी आम्ही निघालेलो. यांचा स्पॉट वेगळा होता लोडिंग करायचा आणि माझा स्पॉट होता तो वेगळा होता, त्याच्यामुळे आणि अनलोडिंगचा पॉईंट दोघांचा मग सेम होता, त्याच्यामुळे जरा बरा वाटला. गाडी अनलोड झाली आणि निवांत आता जरा मस्त एक जरा चहा पितोय. गाड्या लावल्या तिकडे पार्किंग. दादा दादा, दोन स्पेशल दे, चहा पिवा मस्त की. आणि हे दादा जातील डायरेक्टली सांताक्रूजला त्यांच्या राहत्या ठिकाणी, मी जाईल डायरेक्टली दादरला. चला, चहा वगैरे पिऊया आणि मजा आली भेटून. असाच प्रेम सदैव राहून दे. <laughs> चला, चहा पिऊया. हो, चहावर पिऊन निघालो. सेल्फ मारो गाडीला, निघूया. चला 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 चला. कसं वाटतं भावना स्टेअरिंग कवर? हा नाद नाही ना, नाद नाद केला पण वाया नाही गेला. <laughs> भावानो, गाडी खाली झाली. आणि भावानो, ही जी गाडी आहे ना राजेंद्र दादाची, ती सेम आपल्यासारखी गाडी बांधलेली आहे. आणि ह्याचं जे कॉन्टॅक्ट वगैरे आहे ते सगळं मीच दिलेला राजेंद्र दादाला की दादा, या ठिकाणी गाडी बांध आणि जरा पैसेसुद्धा कमी घेतील. तर चला, हे दादा राजेंद्र दादा आपल्या त्यांच्या घरी नेतात आपल्याला जरा 2 मिनटासाठी. तर तिकडे जाऊन येऊया. चला सांताक्रूजला. एवढा रस्ता खाली आहे का माहीत नाही बघा, काय माहीत नाही कोण VIP वगैरे येणार आहे. चला बघा नो, आपले हे आपले फॅमिली मेंबर राजेंद्र दादा हे त्यांच्या येत आहेत. जरा घर दाखवायला मला बोलले की दादा तू चल, जरा माझं घर बघ. चला, 2 मिनटं जरा भेटून पटकन निघूया. हो ना, गाडी पार्किंग करूया. पार्किंग तर चांगली भेटते जागा, तर पुढे घेऊया, कारण का कोण आपल्यामुळे कोणाला त्रास नको, बरोबर ना? चला, हे बघा परफेक्ट गाडी लागली पार्किंगला आणि हा हायवे आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. चला जाऊया, त्यांना भेटूया त्यांच्या घरच्यांना आणि लगेच 5-10 मिनिटात लगेच आपण निघूया आपल्या घरच्या दिशेने. चला नो, गाडी लावली तिकडे पार्किंगला आणि एकदम सेफ आहे. तर दादासुद्धा तिकडे गाडी लावतात आणि आपण चाललो आहे. दादा जास्त वेळ थांबणार नाही, फक्त 5 ते 2 मिनटं लगेच जाणार, कारण का जरा मला सुद्धा घरी थोडीशी काम आहेत बर्थ सर्टिफिकेटची माझ्या मुलीचा.
हां, चालेल चालेल, लगेच. चालेल चालेल, लगेच जा, मी तुम्हाला लगेच सोडणार, लगेच पिकअप.
<laughs> चला भावानो, दादा या बघा या स्लममध्ये राहतात आणि स्लमचा आणि माझा भावानो जाम जुना पुराणा नातं आहे, कारण माझ्या आयुष्यातसुद्धा मी स्लममध्येच काढलेलं आहे.
जरा एक मिनटं.
बघ इथे दादा काहीतरी घ्यायला गेले, तर चला जाऊया पहिला दादांच्या फॅमिलीला भेटू आणि लगेच 5 ते 2 मिनिटं भावानं पटकन बाहेर पडूया. बघा आपण आलो आहे या दादांच्या घरी. हा दादांचं घर आहे. चला चपलाकडून आतमध्ये जाऊया. हे बघा आपण आलोय बरोबर दादांच्या घरी आणि दादांनी छोटासा गिफ्ट सुद्धा दिलेलं आहे आणि आपला छोटासा एक फॅमिली मेंबर तुम्हाला भेटवतो, माझ्या मुलीसारखीच आहे ती. बघा कशी आहेस?
चांगली.
चांगली. <laughs> नाव का तुझा?
स्वरा राजेंद्र आरे.
आपल्या व्हिडिओवर बघतेस ना तू? परीक्षा कधी चालू होते? खांदेवरती करतेस तू वरी भरत ना? चला दादांना भेटून सुद्धा बरं वाटलं आणि दादाचा रूमसुद्धा बघितला. एक जुनी आठवण म्हणजे माझ्या एरियाची आली. इथे मी सुद्धा स्लममध्ये, आता सुद्धा स्लममध्ये राहतो, पण आता दादांना भेटून डायरेक्टली जाऊया आपल्या गाडीजवळ. गाडी पार्किंग केली तिकडे, डायरेक्ट पहिलं जायचं, आपल्याला छोटंसं एक काम आहे मुंबईमध्ये, ते करायचं आहे. तर चला दादांना भेटून पटकन निघूया. चला मित्रांनो, आपण दादाच्या घरातून निघालो. आता ते आपल्याला आले सोडायला. बघ गाडी ते लावली पार्किंगला आणि आता आपण इथे निघतोय. आणि हे बघा ही स्वरा दिदी पण आली आपल्याला सोडायला. बघा गाडी पार्किंग मधून बाहेर काढली. अरे दादूस तू तरी जा आणि तर मला तरी जाऊन दे. <laughs> ॲक्च्युली सर्व्हिस रोड आहे ना, तर चुकी बघायला गेला तर दोघांची पण आहे. हा पार्किंग करतोय. तर चला भाऊ नाही बघा इथं हा लेफ्ट साईडला कट आहे, तो घेऊया डायरेक्टली लेफ्ट टर्न घेऊया, लेफ्ट यू टर्न घेऊया. बांद्रा माहीम माटुंगा दादर. <laughs> बांद्रा इथे, माहीम इथे, माटुंगा दादर, हे सगळं या ठिकाणी येते. भावानो चला ही खाडी पहिली क्रॉस करूया. पोचलो बाबा एकदाचा फायनली आपल्या लोकेशनला, म्हणजेच जिथे गाडी पार्किंग करतो तिकडे. नो, आज पार्किंग आहे ह्या साईडला आणि आपण लावणार आहे राईट साईडला, म्हणजेच जरी काय फाईन बिन पडला तर मग डायरेक्टली परत ॲड होऊन येणार आहे. <laughs> पण जास्त करून सहसा इथे कोण येत नाही.
टोचनवाले. तर चला इथे पार्किंग करूया आणि सेफली करूया एकदम. चला तर भावानो, फायनली आपली गाडी खाली करून बघा आता आपण बरोबर पोहोचलो आपल्या लोकेशनला, म्हणजेच आपल्या पार्किंगच्या इथे. मित्रांनो, आपली मुंबई ते चेन्नईची ट्रिप चालू होती. मुंबई ते चेन्नई प्लस चेन्नई ते परत मुंबई गोरेगाव, गोरेगावच्या ते आता आपण आता जस्ट गाडी खाली केली आहे. आणि भावानो, आपण जो केलेला प्रवास खूप छान होता. आपल्या प्रवासामध्ये काही अडचणी वगैरे आले नाहीत, तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद होते आपल्या पाठी आणि आपल्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद, आणि आपण घेऊन निघालो. तर भावानो, खूप छान मजा आली आणि एवढा छान ब्लॉग झालेत नाही आपली जी संपूर्ण सिरीज मुंबई ते चेन्नई. भावानो, चेन्नईमध्ये आपल्याला तामिळनाडूमध्ये वेल्लूरच्या इथे आपल्याला गाडी पकडलेली, तर त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेमसुद्धा आलेले, भरपूर काय प्रॉब्लेम तुम्हालासुद्धा मलासुद्धा भरपूर शिकण्यामध्ये आला आणि तुम्हालासुद्धा त्यामध्ये काहीतरी अनुभव भेटेल व्हिडिओ बघून. तर कसं जायचं कसं नाही आणि काय प्रॉब्लेम येतात या लाईनमध्ये आणि काय केला पाहिजे. तर आपण जर समजा कोणी एखाद्या पकडला तर आपण कुठे म्हणजे असं घाबरून जायचं नाही, फुल नडायचा. आपल्यामध्ये जेवढा जेवढा होप्स आहेत, एनर्जी आहे, तेवढी आपण पूर्णपणे त्या ज्या गोष्टीला लावायची की जेणेकरून आपण कधी घाबरलो नाही पाहिजे, असं आहे. आणि मित्रांनो, आपण चेन्नईच्या सिटीमधनं भावांनो आपण पुन्हा एकदा आपला ब्लॉग चालू केलेला, चेन्नई टू डायरेक्टली गोरेगाव. मित्रांनो, आपल्याला त्या पूर्ण ट्रिपमध्ये आपल्याला जो टोल लागला बरोबर 1700 रुपयाचा आपण रिचार्ज केलेला आणि 1700 रुपये गेलेले आहेत. भावांनो, जाताना आपल्याला लागलेला बरोबर मुंबई ते चेन्नईमध्ये तर साधारण 1400 रुपयाचा लागला. ह्यावेळी आपल्याला थोडा जास्त लागला का आपण नाही सोडून आलो म्हणून. आणि भावांनो, आपण जो डिझेल टाकला आहे बरोबर 6,500 रुपयाचा आपण डिझेल टाकला आहे. 6,500मध्ये आपण मुंबईमध्ये आलो आहे चेन्नईमधनं. तुम्ही विचार करता की 6,500मध्ये कसं काय आला, कारण आपण जेव्हा चेन्नईला जात होतो तेव्हा आपण होसूरच्या बॉर्डरला कर्नाटकमध्ये आपण तेव्हा डिझेल फुल केलेला आणि तेव्हाच गेलेलो आतमध्ये चेन्नईमध्ये. तेव्हाचा जो डिझेल होता तो 4 पॉईंट आपले बाकी होते चेन्नईमध्ये गेल्याच्या नंतरसुद्धा. त्या 4 पॉईंटमध्ये आपण आलो परत होसूरमध्ये, तिथे आपण डिझेल फुल केला. तर साधारण ऑलमोस्ट असा आपला मुंबईमध्ये येईपर्यंत 6,500 रुपयाचा डिझेल गेला आहे. आणि भावांनो, आपण आपली टिपी संपलेली चेन्नईची, तर त्याच्यामुळे 450 रुपये ते सुद्धा खर्च आले. तर ऑलमोस्ट असा आपला जो खर्च झाला आहे ओव्हरऑल साधारण 8,000 ते 8,500 रुपये आपला खर्च झाला येण्याचा. रिटर्नचा जर बुकिंगचा जर तुम्ही विचार करत असाल की विजूदादा आपल्याला रेट का नाही सांगत आहे, तर मी रेट का नाही सांगत आहे माहिती आहे या कारणामुळे, कारण काही काही तुम्हाला माहिती आहे माझ्या पार्ट्या स्वतःच्या माझ्या पर्सनलसुद्धा आहेत आणि मला ऑनलाईनसुद्धा मला बुकिंग येते. छान अशी जर्नी झालेली आहे आणि मला तो खूप भारी वाटलं यार. मी बरोबर 14 दिवसानंतर मी घरी आलो आहे मुंबईमध्ये. म्हणून खूप म्हणजे खूप आणि भरपूर दिवस मी बाहेर आलो फॅमिलीचे आणि पहिल्यांदा झालेली आपली चेन्नईची ट्रिप आणि पहिल्यांदाचा हा असा एक्सपिरियन्स मला माहीत वाटला नव्हता. खूप छान असा ब्लॉग झाला मित्र, ही सुद्धा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. तर चला लवकर भेटू आपण ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय.